धनगर समाजाकडून आमदार हरीश पिंगळे यांना निवेदन डफळे बजाव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आरक्षणाची मागणी तीव्र मूर्तिजापूर धनगर समाजाच्या घटना दत्त एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या डफळे बजाव आंदोलनाला अधिक तीव्र स्वरूप आले आहे याच पार्श्वभूमीवर धनगर समाजाच्या प्रतिनिधींनी आमदार हरीशभाऊ पिंगळे यांच्या निवासस्थानी भेट देऊन शासनाला उद्देशून निवेदन तयार केले समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोहाडे ज्यांना यांनी दिनांक दहा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पुण्यश्लोक अय्यादेवी होळकर स्मारक अंबड चौफुली जिल्हा जालना येथे आमरण उपोषण सुरू केले असून आज नववा दिवस झाला आहे तरीही शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही असा आरोप निवेदनातून करण्यात आला समाज प्रतिनिधीने नमूद केले की सन दोन हजार चौदा साली बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोंच्या उपस्थितीत घटनादत्त एसटी आरक्षणांची हमी दिली गेली होती परंतु शेकडो कॅबिनेट बैठका होऊनही तो शब्द पाळला गेला नाही त्यामुळे समाजात तीव्र नाराजी पसरली आहे उपोषणकर्त्याच्या जीवितास काही विपरीत घटल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील असा इशारा समाजाने दिला आहे तसेच दोन दिवसात निर्णय न झाल्यास राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे यावेळी मयूर रोकडे श्याम हेंगडे मंगेश तांबडे मंगेश सतिंगे अरुण मोहोड सुनील सरोदे श्याम हेंगड प्रवीण तिरंकर निखिल गाडवे अभिषेक गाडवे विष्णू चुडे ज्ञानेश्वर नागे वैभव काळे चेतन काळे विक्की तांबडे भास्कर पातुर्डे सुरेश जोगडे गजानन गाडवे विलास इसळ सचिन दिवनाले मोहन रोकडे मारुती महानूर संदीप डांगे श्रीकांत रमेकर उदय अवघड अंकित सावंत अक्षय जोगडे दिलीप पंडित सुधीर डांगे प्रशांत सरोदे गजान गजानन सरोदे शेखर साबळे विनोद झाडे सागर झाडे अमोल झाडे शेखर गाडवे अक्षय गाडवे गोपाल कोल्हे शशिकांत सरोदे पुरुषोत्तम ढवक निलेश कुकडे चेतन सतिंगे जगदेव तांबडे यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते निवेदन सादरीकरणाच्या वेळी शहर पोलीस ठाणेदार अजित जाधव उपनिरीक्षक आशिष शिंदे उपनिरीक्षक पवार यांच्यासह पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता महाराष्ट्र न्यूज वन साठी संपादक इस्माईलचे प्रतिनिधी श्यामोळसकर मूर्तिजापूर न्यूज वन मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने जो संपूर्ण धनगर समाज आहे तो एस टी आरक्षणा संबंधी हा एकवटलेला आहे आमची एकच मागणी आहे एस टीचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी करावी आम्ही काही नव्यानं आरक्षण मागत नाही ऑलरेडी राज्यघटनेत आरक्षण ते आहे आम्हाला फक्त शासनाने त्याची अंमलबजावणी करावी त्या संदर्भात वारंवार आम्ही शासनाला पाठपुरावा केले आंदोलन केले मोर्चे काढले आणि सतरा तारखेपासून आमचे बोराडे भाऊ जालना येथे फार मोठं आंदोलन करत आहेत तर त्या आंदोलनाची दखल कुठलंही शासन घेत नाही म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये मान्य आमदार असतील खासदार असतील जे सत्तेत लोक आहेत त्यांना निवेदन देण्याचं काम आमचा धनगर समाज करतो आहे तसेच मूर्तिजापूर तालुक्यातील धनगर समाज हा सुद्धा आम्ही मान्य हरीशभाऊ पिंपळे जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांच्यामार्फत एक निवेदन देऊन ते निवेदन मान्य मुख्यमंत्री तसेच संबंधित जे अधिकारी असतील संबंधित जे शासन असतील त्या शासनापर्यंत ते, ते निवेदन पोहोचण्याचं काम मान्य हरीश भाऊनी करावं असं आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं त्यांना विनंती करतो व धनगर समाजाची जे मागणी आहे वर्षानुवर्ष होत असलेली एसटी आरक्षणा संदर्भात ती मागणी त्यांनी त्वरित पूर्ण करावी अशी आम्ही मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीनं मागणी आज दिनांक एकोणतीस रोजी मूर्तिजापूर तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं समाजाच्या आरक्षण लागू करण्याच्या संदर्भात माननीय आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश भाऊ पिंपळे यांच्याकडे धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब व संबंधित सरकार यांना निवेदन देण्यात आले त्या निवेदना संदर्भात सर्व धनगर समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि ही एवढ्या जुन्या प्रलंबित मागणी आहे त्याचबरोबर या मागणीच्या संदर्भात माननीय दीपक हे जालना उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी मोर्चा सुद्धा झालेला आहे म्हणून या सर्व गोष्टीची दखल घेऊन शासनानं धनगर समाजाची ही अत्यंत जिव्हाची असणारी मागणी पूर्ण करावी अशी धनगर समाजाची हात जोडून कळकळीची विनंती आहे या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि महाराष्ट्र न्यूज वन या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद